समृद्धी महामार्ग पूर्ण, पण शहापूर सापगाव रस्त्याचे काम 7 वर्षांपासून अपूर्णच. MSRDCचा अजब कारभार? Vicharmanthan news, Prashant Gadge. राज्यभरात 700 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग वेगाने पूर्ण झाला असताना शहापूर मुरबाड खोपोली या महत्त्वाच्या मार्गाचे काम मात्र गेली 7 वर्षे रखडलेले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्र. 348 अंतर्गत येणाऱ्या या रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. यामुळे प्रवासी, वाहनचालक तसेच महामार्गालगत राहणाऱ्या स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. 2 मार्च 2017 रोजी केंद्र सरकारने या महामार्गाची अधिसूचना जाहीर केली होती. त्यानंतर भूमिपूजन पार पडले. मात्र 7 वर्षांचा कालावधी उलटूनही काम अपूर्णच आहे. कामाच्या विलंबामागे सतत बदलणारे ठेकेदार, शासनाच्या विविध परवानग्यांचा अभाव, भूसंपादनातील अडथळे तसेच स्थानिक राजकीय हस्तक्षेप कारणीभूत ठरले आहेत. शहापूर तालुक्यातील शहापूर सापगाव मार्ग वाहतूकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असून ही मार्गिका म्हणजे परिसरातील जीवनवाहिनीच मानली जाते. या मार्गावरून दररोज हजारो वाहने ये जा करतात. मात्र मागील 2-3 वर्षांपासून रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून मोठमोठे खड्डे, उडणारी धूळ आणि अपुऱ्या सुरक्षेमुळे नागरिक हैराण झाले आहेत. सदर रस्ता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे MSRDC वर्ग करण्यात आला असला तरी भूसंपादनासंदर्भातील अडचणींमुळे रस्त्याच्या कामाला गती मिळालेली नाही. विशेष म्हणजे शहापूर मुरबाड कर्जत आणि शहापूर किन्हवली डोळखांब या मुख्य मार्गांना हा रस्ता जोडलेला असल्यामुळे त्याचे महत्त्व आणखी वाढते. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक राजकीय पक्षांनी निवेदने दिली. मात्र प्रशासनाकडून खडी टाकणे, पाणी मारणे, खड्डे भरणे, साईडपट्टी करणे अशा तात्पुरत्या उपायांवरच समाधान मानले गेले. आता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खड्ड्यांत पाणी साचल्याने अपघातांची संख्या वाढली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली असून रस्त्याचे सुधारित काम तात्काळ सुरू करण्याची जोरदार मागणी होत आहे. अलीकडेच माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी रस्त्याचं काम लवकर सुरू न झाल्यास रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी उद्यापासून काम सुरू करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजतागायत या रस्त्याची परिस्थिती जैसे थे आहे. दरम्यान या प्रकरणाची सोशल मीडियावरही मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्याच्या पडसादातून आता काही सामाजिक कार्यकर्ते आणि युवकांनी अपर्णाताई यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष समिती स्थापन करत या रस्त्याच्या कामासाठी लवकरच एक व्यापक जनआंदोलन उभे करण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेविरुद्ध नागरिकांचा रोष वाढत असून आगामी काळात हा प्रश्न अधिकच तीव्र होण्याची चिन्हे आहेत.
Doctor Aparna Khade, social worker आहे. बऱ्याच दिवसापासून म्हणजे 8 वर्षापासून शहापूर मुरबाड रस्त्याचं भिजतं घोंगडं तसंच पडलेलं आहे. MSRDCवाले काही त्यांनी निविदा काढताना काही जमीन अधिग्रहण वगैरे या गोष्टी बघितल्या नाहीत. अनेक त्रुटी त्या कामामध्ये राहिल्यामुळं 8 वर्ष तिकडून रस्त्याने येणाऱ्या लोकांना आणि जाणाऱ्या लोकांना अतिशय मरण यातना भोगाव्या लागतात. आणि हे दुर्दैव आहे शहापूर तालुक्याचं. मुंबईच्या जवळ असूनही शहापूर तालुक्यामधल्या सेवा सुविधा अत्यंत थर्ड क्लास दर्जाच्या असतात. मग ते रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, भले मुंबईला शहापूर तालुका पाणी पाजतो, परंतु शहापूरचं दुर्दैव आहे की शहापूरला पाणी मिळत नाही. आणि अशाच मोठ्या समस्येसाठी शहापुर सापगाव टू मुरबाड या रस्त्याच्या समस्येसाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत माझ्या घरी आणि लवकरच आम्ही एक मोठं आंदोलन छेडणार आहोत, जे खड्डेमुक्त शहापूर या गोष्टीसाठी असेल. आणि त्याची आज आम्ही स्थापना करतोय संघर्ष समिती म्हणून आणि त्याच्यासाठी आज सुरुवात करून येत्या 7-8 दिवसात आम्ही सापगाव ब्रिजवर वगैरे या गोष्टीसाठी आंदोलन करणार आहोत. आपण यामध्ये सहभागी आहोत. धन्यवाद.